सिंधुदुर्गच्या सावंतवाडी तालुक्यातील रोणापाल सोनुर्ली येथील जंगलात एक विदेशी महिला साखळदंडाने झाडाला बांधलेल्या अवस्थेत आढळून आली आहे. ही घटना एका गुराख्याच्या जागरूकतेमुळे उघडकीस आली आहे. या महिलेवर सावंतवाडी कुटीर रुग्णालयात उपचार करून अधिक उपचारासाठी तिला ओरोस येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. तिची प्रकृती आता सुधारते, परंतु अद्यापपर्यंत ती काही बोलू शकत नसल्यामुळे पुढील तपास करण्यासाठी अडचणी येत आहेत. संबंधित महिलेचे नाव ललिता काईकुमार एस असून ती तामिळनाडूमधील रहिवासी आहे. ती मूळ अमेरिकन नागरिक असल्याचं देखील माहिती समजते. तिच्या उजव्या पायाला साखळदंड घालून ते एका झाडाच्या बुंद्याला लॉक करण्यात आलं होतं. मुसळधार पाऊस आणि काही दिवस उपाशी राहिल्यामुळे ती महिला बोलण्याच्या स्थितीत नसल्याचं देखील सांगण्यात येतंय. सावंतवाडी पोलिसांनी तिला साखळदंडातून सोडवलं असून तिला सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. त्यानंतर सामाजिक बांधिलकीच्या सदस्या रुपा मुद्राळे, हेलन निबरे आणि समीला खलील यांनी सदर महिलेला आंघोळ घालून तिची स्वच्छता केली आहे. आता उपचार घेतल्यानंतर त्या महिलेबद्दल अधिकची माहिती कळू शकणार आहे. दरम्यान अधिक उपचारासाठी तिला ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. दरम्यान या संदर्भात सावंतवाडी पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी हा तपास बांदा हद्दीत येत असल्यामुळे बांदा पोलीस अधिक तपास करत असल्याची माहिती दिली आहे.
नाही नाही.
हा, डन डन.